नमस्कार मंडळी, मनोरंजनाच्या माध्यमामध्ये टेलिव्हिजन हे माध्यम प्रेक्षकांच्या अगदी जवळचं आहे. या मालिका प्रेक्षकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनत चालल्यात. अशीच एक छोट्या पडद्यावरील लोकप्रिय असणारी मालिका जिने जवळपास 1.5 वर्ष रसिकांचं मनोरंजन केलं. मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं नाव शिवा आहे. हटके कथानक आणि कलाकारांच्या दमदार अभिनयाने या मालिकेला चांगलीच पसंती मिळाली. मालिकेतील शिवा आणि अशूची केमिस्ट्री अनेकांना भावली. लवकरच ही मालिका ऑफ एअर होणार आहे. त्यामुळे मालिकेतील मुख्य अभिनेत्री पूर्वा कौशिकने भावूक पोस्ट शेअर करत चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं. पूर्वा कौशिकने तिच्या इन्स्टा अकाउंटवरून खास पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तिने शिवा मालिकेच्या सेटवरील फोटो शेअर करत मनातील भावना व्यक्त केल्या. त्या पोस्टमध्ये अभिनेत्रीने लिहिले, शिवा नावाच्या या प्रवासाने मला इतकं काही दिले की एका पोस्टमध्ये सगळं मांडणं शक्य नाही. खरं तर कालच ही पोस्ट टाकायची होती, आज टाकते. तुम्हा सगळ्यांना माझ्या सहकलाकारांसोबत या आठवणी, मस्ती आणि त्या छोट्या छोट्या गप्पा हे सगळं माझ्यासाठी अनमोल आहे. यापुढे पूर्वाने लिहिले, तुमच्यासोबतने हा सेट जणू माझं दुसरं घरच बनलाय. खूप खूप आभार माझ्या या लाडक्या टीमला, जी मला रोज नवीन कारण देते हसण्यासाठी, जगण्यासाठी, चिडण्यासाठी, सगळ्यासाठी. Thank you for you supporting. अशी भावूक करणारी पोस्ट लिहून अभिनेत्रीने चाहत्यांचे आभार मानले. दरम्यान शिवा मालिका 12 फेब्रुवारी 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेनं प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल्व यांची मालिकेत प्रमुख भूमिका होती.